अनवर भाऊ, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. काय
अनवर भाऊ, अपना बाजार हे तुमचं नवीन स्टार्टअप आहे, नवीन शोरूम आहे अपना बाजार नावाने. तर थोडक्यात परिचयाची तशी गरज नाही परिचय देण्याची तुमची, बट आता सगळं काही आपलं स्वतःच आहे आता आणि आपल्या नावानं आहे.
परिचयाची काही गरज नाही हो, स्वतःच आहे आपला ना.
तर अनवर भाऊ, आपल्या ह्या स्टार्टअप बद्दल आणि लोकेशन बद्दल, आपल्याकडे जो काही स्टॉक आहे त्याबद्दल थोडक्यात माहिती द्या.
मित्रांनो, हे आपला आता नवीन बाजार चालू झालेला आहे, अपना वाहन बाजार म्हणून. तुम्ही तुम्हाला पाहिलेच असेल, पहिले बाजारावर लाईफलाईन म्हणून होतो, आता हे आपला स्वतःचा बाजार आहे. आता हे गोर गरीब जितके बी असन तुम्हाला भेट घालायची, कारण काय मी जे तुम्हाला जे बी जे बी करणार आहे मीच आहे. <clears throat> आता आपला स्वतःच आहे. पण हे जो गा बाजार खुललेला आहे वाळूज गावच्या पुढे आहे, थोडंसं नगर रोडला आहे. जे आपला ऑफिस होता पुराणा त्याच्या दोन किलोमीटर पुढे आहे, अर्धा किलोमीटरवर.
अर्धा किलोमीटर.
फक्त मला कॉल करून यायचं. आता स्टॉकमध्ये जे तुम्हाला अवेलेबल गाडी लागेल ते स्टॉकमध्ये भेटेल तुम्हाला.
तर अनवर भाऊ, आता जो काही आपला हा जो काही स्टॉक आहे हा स्टॉक फुल भरलेला आहे तसा, कारण की स्पेस खूप मोठा आहे, तर बऱ्याच जणांना गाड्या कमी वाटतील, पण फुल स्पेस भरलेला आहे.
फुल भरलं आहे <laughs> बरं, दोन एकरमध्ये भरलेलं आहे सध्या भाऊ.
दोन एकर.
हे दोन एकर ते अर्धा एकर होता, हे दोन एकर आहे.
बरोबर बरोबर बरोबर. हे दोन एकर आहे आणि अजून आपल्याला बराचसा स्टॉक समोर सुद्धा ऍड होणार आहे.
हे कमीत कमी चाळीस पन्नास ते साठ गाडी आहे संदीप भाऊ. आता ते अजून लोक सुरुवात झालेली आहे, अजून सुरुवात झालेली आहे.
राईट,
हे पूर्ण तुम्हाला भरून भेटन, हे शंभरच्या पुढे गाड्या भेटन तुम्हाला.
शंभरच्या पुढं गाड्या आहे. आणि की छत्रपती संभाजीनगर मधील सगळ्यात मोठं शोरूम जे आहे ते आपलं आपलं आपला वाहन बाजार,
फक्त आपला अपना वाहन बाजार, अपना म्हणजे लोकांचं बी सगळे
म्हणजे आपल्या सगळ्या व्ह्युअर्स फॉलोअर्सचा बाजार आहे.
सगळंच आहे. हे जितके माझे चॅनल आहे ना तितकं माझे जे त्यांच्याच आशीर्वादानं मी पुढे वाढलेलो आहे.
बरोबर बरोबर. तर भाऊ, आपले जे काही व्ह्युअर्स आहे लोनवरती गाड्या खरेदी करण्याचा विचार करताय त्यांच्यासाठी काही आहे का तुमच्याकडं?
त्यांच्याकडे भरपूर आता झिरो डाऊन पेमेंटमध्ये स्टॉक आहे आपल्याकडे. आज पूर्ण स्टॉक आहे आज झिरो डाऊन पेमेंट.
झिरो डाऊन पेमेंट.
कोणाला एक लाख, कोणाला पन्नास हजार, कोणाला तीस हजार, कोणाला छोटी गाडीमध्ये वीस हजार, तीस हजार, फक्त तीस.
जबरदस्त भाऊ. तर भाऊ, कोणत्या गाडीपासून सुरुवात करायची आहे?
आता आपण करू हे पंधरा बारा टाटाची गाडी आहे.
काय सांगता भाऊ?
हे दोन हजार एकवीसची गाडी आहे, साठ आर बटन आहे, पेपर पूर्ण क्लिअर आहे, साडे दहा टन पेलोड यायचा, <clears throat> साडे सोळा लाख रुपये ऑफर. हे सध्या तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवर भेटेल.
Zero down payment.
Zero down payment संधी साधा आता हेच टाईम आहे तुम्हाला, नंतर नाही भेटणार तुम्हाला काही. हे दोन हजार सतराची चारशे सात आहे <clears throat> गाडी, गुड कंडिशनमध्ये, पूर्ण पेपर नवीन आहे, एक वर्षाचे इन्शुरन्स, दोन वर्षाची पासिंग, साडेसात लाख रुपये ऑफर आहे. हे सुद्धा तुम्हाला पन्नास ते साठ हजारमध्ये डाऊन पेमेंटवर भेटून जाईल.
आली आता तुमची लाडाची महिना आणखीन एकवीस चौदा दोन हजार बावीसची गाडी आहे, साठ आर बटन आहे, इन्शुरन्स पेपर पूर्ण नवीन आहे. ये बी ये <clears throat> साडे अठरा लाख रुपये ऑफर, ये बी तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवर भेटून जाईल. फक्त शंभर किलोमीटर असेल तर फोन करा. बाहेरचे अगर दोनशे तीनशे चारशे असेल तर पन्नास ते एक लाख रुपये तुम्हाला डाऊन पेमेंट लागेल.
तर म्हणजे अ, जे कोणी अ, शंभर किलोमीटरच्या रेडियसमध्ये आपल्या लोकेशन पासून तर त्यांना zero down payment आणि जे कोणी जास्त दूर आहे ऑल महाराष्ट्र,
किलोमीटर लोकेशनपासून zero down payment. दूर आहे एक लाख रुपये, दीड लाख रुपये, पन्नास हजार असं लागेल, त्यांच्या सिव्हिलवर डिपेंड करेल.
तर भाऊ ही एकवीस चौदा किती फूट आहे?
ये बावीस फूट गाडी आहे, साडे दहा टनवाली गाडी आहे, साडे दहा टन गाडी गुड.
साडे दहा टन. टायर वगैरे कसे?
टायर सहाशे सहा बटन दिला बटन आहे.
सहाचे सहा टायर बटन.
साडे अठरा लाख रुपये ऑफर आहे, थोडेफार जास्त कमी जास्त होईल, नाही तर तुम्ही सांगा की चार पाच लाख रुपये कमी होईल, ते नाही होणार.
बरोबर.
<laughs>
थोडेफार कमी म्हणजे लोकांना असं वाटतं की बाबा तीन चार लाख रुपये, दोन चार लाख रुपये कमी होणार आहे का?
हां, असं वाटतं लोकाला. हे बी एकवीस चौदा बावीसची गाडी आहे, गाडीची गुड कंडिशन आहे, याचे साठ आर बटन आहे, गाडी <clears throat> साडे दहा टन आहे. हे बी साडे अठरा लाख रुपयाची बी ऑफर आहे, याला बी तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवर भेटून जाईल.
टायर वगैरे कसे भाऊ?
सहा सहा बटन याला बटन आहे, गाडी गुड कंडिशनमध्ये आहे.
सहाचे सहा टायर बटन.
या आली तुमची पंधरा बारा बावीस फुटी गाडी भाऊ, बावीस फुटी येईल तो तुम्हाला जेबात पन्नास हजार रुपये टाकन मी याचे.
म्हणजे जो कोणी गाडी खरेदी करेल त्याला पन्नास हजार तुमच्याकडनं.
<laughs> मी टाकन त्याला शंभर किलोमीटरवर.
अरे वा,
बावीसची गाडी आहे, दोन हजार बावीसची, साडेसतरा ऑफर आहे, कमी जास्त त्याच्यामध्ये होईल, त्याला झिरो डाऊन पेमेंटवर करून देईन. अगर वाटल्यास तर त्याला डिझेल टाकून देईन मी या गाडीत. आता आली तुमची कमी किंमतवाली गाडी, एल सी बी टोल आहे व संदीप बोयला. एल एल सी बी टोल म्हणजे चारशे सातशे टोल आणि याचा टोल सारखा आहे, टॅक्स जास्त भरत नाही, पाच नंबरचा टोल लागतो याला.
काय म्हटले? सारखं म्हणजे याला काही टॅक्स वगैरे जास्त भरावं लागत?
साडेसात टनवाली गाडी आहे, गाडी एकवीस दहा आहे, गाडी गुड कंडिशनमध्ये, टायरा विरा पूर्ण चांगले, सत्तर ते ऐंशी टक्के टायर आहे, पेपर इन्शुरन्स पूर्ण क्लिअर भेटन. याची ऑफर आहे साडे दहा साडे चौदा लाख रुपये ऑफर आहे याची.
अच्छा, तर भाऊ अं, ही स्लीपर कॅबिन वगैरे म्हणतात तशी काही गाडी?
ये नाही, ये सिंगल कॅबिन आहे संदीप भाऊ.
सिंगल कॅब. आणि किती फूट आहे पेलोड वगैरे?
ये वीस फूट आहे, साडेसात.
तर ही गाडी कशी मिळणार आहे?
तुम्ही नऊशे नऊ घेता का किंवा नऊशे नऊ चारशे सात घेते, सेम साईज, मतलब जैसे जे चारशे सातला जे टोल लागतं त्याला बी टोल लागतो.
हा हा त्याच साईज. अच्छा अच्छा. तर याच्यात
हे वीस फुटी कपाशी गिपाशीवर लय चालते ना गाडी.
तर किती घेऊन यायचे या गाडीसाठी?
हे गाडीसाठी पन्नास साठ हजार रुपये घेऊन या तुम्ही, बस, जास्त नको.
पन्नास साठ हजार.
पहिल्यांदा हे नवीन बाजार आहे, कोणाला तकलीफ नको, गरीब गोर गरिबीला संधी भेटायला पाहिजे, दसऱ्यात दिवाळीत द संधी भेटायला पाहिजे त्यांना.
हा हा. आता एक महिना दूर आहे, तीस दिवस बाकी फक्त दसऱ्यात.
मग आत्ता बुकिंग केले तर त्यांना दसऱ्यामध्ये आता उद्घाटन बाकी संदीप भाऊ, उद्घाटन तर आपल्याला दहा ते पंधरा गाड्या डिलिव्हरी देणे इथून.
हा, म्हणजे दसऱ्याच्या एक दिवस आधी दहा ते पंधरा गाड्या इथून जाणार आहे.
नाही दसऱ्यात ते अजून लई लांब राहिला, आपला उद्घाटन आहे चार पाच दिवसात, ते दिवसातच आपल्याला दहा ते पंधरा गाड्या डिलिव्हरी देणे.
अच्छा अच्छा. अरे वा, दहा ते पंधरा एक सोबत धमाका गाडी
हा, एक सोबत, ते बी हार घालून गिफ्ट देऊन, हां गिफ्ट देऊन त्यांना डिलिव्हरी देऊ आपण.
गिफ्ट सुद्धा आहे. काय सांगता?
<clears throat> दोन हजार एकोणीस तीस एकोणीस आहे, दोन हजार वीसची गाडी आहे, साडेसतरा ऑफर आहे, हे बी तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवर भेटून जाईल.
Zero down payment.
Zero down payment कोणी संधी नाही देणार, फक्त पूर्ण मार्केटमध्ये एकच शेअर आहे.
काय कितना किती वीस फुटे
वीस फुटी, वीस फुटी, हां वीस फूट गाडी आहे.
पेलोड
पेलोड आहे तेरा टन गाडी आहे.
तेरा टन.
हां अठरा पाचशे तेरा टन पूर्ण पास करते संदीप भाऊ.
ओके, नेक्स्ट.
नेक्स्ट गाडी आहे तीस पंधरा, तीस पंधरा एच पी आहे, दोन हजार बावीसची गाडी संदीप भाऊ.
हां हां
याची साडे एकोणीस लाख रुपये ऑफर आहे, याच्यामध्ये कमी जास्त होईल. हे बी तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवर भेटून जाईल.
Zero down payment
Zero down payment शंभर से पन्नास किलोमीटरवर.
शंभर ते पन्नास किलोमीटर.
हां बाहेरचा असला तर एक लाख रुपये डाऊन पेमेंट लागेल तुम्हाला. हे फक्त संदीप भाऊ काय कसं आहे, हे गरिबीसाठी आहे. जितके आपण गरीब ड्रायव्हर मालक म्हणवले आज लई खुश येते, त्यांचेच आशीर्वाद आपल्याला आहे, बाकीचं कोणाचे नाही.
बरोबर
भगवान आणि ते कस्टमर म्हणजे भगवान, देव देव.
बरोबर बरोबर, कस्टमरच देव आहे.
त्याच्यामध्ये हे आली तीस पंधरा, ही बी गाडी आहे बावीसची, दोन हजार तीस पंधरा बावीसची गाडी, अठरा लाख रुपये ऑफर यायची.
तीस पंधरा आहे की
याच्यामध्ये बी कमी जास्त होऊन जाईन. याला बी पन्नास ते साठ हजार रुपये डाऊन पेमेंट लागन, पन्नास ते साठ हजार रुपये.
पन्नास ते साठ हजार.
शं टायर वगैरे पूर्ण ऐंशी सत्तर ते ऐंशी टक्के टायर आहे त्याला, दोन चार बटन आहे त्याला.
टायर वगैरे कसे
गाडीची पेपर बी पूर्ण क्लिअर भेटन, इन्शुरन्स नवा भेटन, पासिंग चालू आहे तिची.
भाऊ? किती फूट आहे
ही बावीस फूट गाडी संदीप भाऊ, पेडोर साडे दहा टन आहे, साडे दहा टन आहे, बावीस.
पेलोड? साडे दहा टन. तीस पंधरा दोन हजार बावीस.
आता तुम्हाला आली लाडोची महिना सोळा पंधरा आहे, बावीस फुटी गाडी आहे संदीप भाऊ, चार टायर बटन आहे, दोन टायर आणि पन्नास ते साठ टक्के टायर आहे याला. ये गाडीची लई ख्वाहिश आहे बोन पूर्ण लोकांची. ये गाडी तुम्हाला सध्या पूर्ण झिरो डाऊन पेमेंटवर भेटून जाईल, पुरं झिरो डाऊन पेमेंट.
झिरो डाऊन पेमेंट. लोकलसाठी का ऑल महाराष्ट्र?
लोकलसाठी का किंवा ऑल महाराष्ट्रासाठी, ऑल महाराष्ट्रासाठी कोणी या झिरो डाऊन पेमेंटवर गाडी भेटन.
ऑल महाराष्ट्रासाठी आहे. म्हणजे महाराष्ट्रामधून कोणी या झिरो डाऊन पेमेंट मध्ये घेऊन जा.
पण आयसे झिरो डाऊन पेमेंट भेटन त्याच्याकडे लायसन हेवी पाहिजे, प्लस बारा हप्तेवाला गॅरंटेड पाहिजे. ऑल महाराष्ट्रासाठी अगर शंभर किलोमीटर असेल तर घरवाला बी गॅरंटेड लावून मी झिरो डाऊन पेमेंटवर मारून देईन त्याला.
सुपर भाऊ, सुपर. नेक्स्ट.
हां नेक्स्ट आली आता ये तीस पंधरा, ये तीस एकोणीस आहे हो संदीप भाऊ, ये तीस एकोणीस आहे, तेरा टनवाली गाडी आहे संदीप भाऊ, बावीस फूट गाडी, तेवीस चोवीसची कच्ची पक्की गाडी आहे.
तीस एक
याची ऑफर आहे एकवीस लाख पन्नास हजार रुपये. अगर कोणी पन्नास ते शंभर किलोमीटर असेल तर याला झिरो डाऊन पेमेंट करून देईन, नाही तर त्याला पन्नास ते साठ हजार रुपये लागन
कमीत कमी पन्नास साठ हजार रुपये डाऊन पेमेंट लागणार आहे.
लागन लागणार.
काय साईज वगैरे कसं आहे?
बावीस फुटी गाडी आहे, तेरा टनवाली गाडी आहे, गाडी गुड कंडिशनमध्ये आहे, टायरा बी एक जोडी बटन आहे त्याला, बाकीचे पन्नास ते साठ टक्के टायर आहे.
बावीस फूट तेरा. अच्छा, नेक्स्ट.
नेक्स्ट गाडी आली तीस पंधरा, ये बावीसची गाडी संदीप भाऊ, ये बी बावीस फुटी गाडी आहे. गाडी टायरा बी समोरचे बटन येईन दोन, बाकीचे सत्तर ऐंशी टक्के टायर आहे. पेपर इन्शुरन्स पूर्ण क्लिअर भेटन. याची बी साडे अठरा लाख रुपये ऑफर आहे. शंभर किलोमीटर याला बी झिरो डाऊन पेमेंटवर करून देईन मी, Zero down पेमेंटवर.
Zero down payment.
ये आली सोळा पंधरा, ये बी बावीसची गाडी संदीप भाऊ, बावीसची बावीस फुटी गाडी आहे.
दोन हजार बावीस मॉडेल,
<clears throat> याची ऑफर आहे साडे अठरा लाख, पण हे बी तुम्हाला सुद्धा झिरो डाऊन पेमेंटवर करून देईन मी.
पंधरा काय मॉडेल आहे?
सोळा पंधरा म्हणते याला एकोमेट बावीस फुटी साडे दहा टनवाली गाडी, पेपर इन्शुरन्स पूर्ण क्लिअर भेटन.
सोळा पंधरा इकोमेंट.
टायरा सत्तर ते ऐंशी टक्के टायर आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. गाडी कमी बी चाललेली आहे, पण गाडी गुड एकदम, इंजन विंजन एकदम एक नंबर आहे. हे बी तुम्हाला झिरो डाऊन पेमेंट भेटून जाईल. साधा आता संधी ऑल महाराष्ट्रासाठी नाही, फक्त महाराष्ट्र लोकलसाठी.
ऑल महाराष्ट्र, ऑल महाराष्ट्र लोकल म्हणजे शंभर किलोमीटरच्या आसपास.
हां
आणि जर कोणी ऑल महाराष्ट्रामधून असेल तर कमीत कमी पन्नास हजार ते एक लाख रुपये
हां. ही आली बी एस फोर गाडी बारा चौदा एकोणीसची गाडी संदीप भाऊ, ये बी बावीस गाडी आहे. याची ऑफर आहे साडे चौदा लाख रुपये. हे बी कमी जास्त होईल. हे बी तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवर भेटून जाईल.
Zero down payment.
हां, झिरो डाऊन पेमेंटवर भेटून जाईल.
काय बोलताय या गाडीला?
ये बारा चौदा आहे, मतलब बी एस फोर गाडी आहे.
बारा चौदा बी एस फोर.
हां, गाडी गुड कंडिशनमध्ये आहे.
कसं आहे साईज?
साईज बावीस फूट आहे.
बावीस फूट आणि पेलोड
पेलोड साडे दहा टन आहे. एकोणीसची गाडी आहे, एकोणीसची.
एकोणवीस. टायर वगैरे चांगले भाऊ.
टायरा गिरा पूर्ण चांगले भेटेल त्याला. गाडी टायराचे कोणी टेन्शन नाही. गाडी गुड कंडिशनमध्ये झिरो डाऊन पेमेंटवर हो जाईन होऊन जाईन ते बी. ये आली एकवीस बावीसची गाडी संदीप भाऊ, वीस फुटी गाडी आहे.
एकवीस बावीस
एकवीस बावीसची गाडी आहे, वीस फुटी गाडी आहे. ये बी अठरा लाख रुपये ऑफर आहे. याला तुम्हाला एक लाख रुपये डाऊन पेमेंट लागेल.
कमीत कमी एक लाख रुपये डाऊन.
एक लाख रुपये डाऊन पेमेंट लागेल, कारण काही दुसरी बँकेची गाडी आहे.
अच्छा,
एक लाख रुपये डाऊन पेमेंट लागेल याला. या आली परत तुमची एकवीस चौदा संदीप भाऊ, ही गाडी एकदम गुड कंडिशनमध्ये, सहा से सात टायरा बटन याला, पेपर पूर्ण नवीन भेटन. साडे अठरा लाख रुपये ऑफर याची. हे बी तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवर भेटून जाईल. सन हां, झिरो सन डाऊन पेमेंट.
झिरो डाऊन पेमेंट.
संधी साधून घ्या. हेच टाईम आहे, हेच ऑफिस आहे. आता आपला नवीन ऑफिस उघडलेला आहे आपला वाहन बाजार म्हणून, सगळ्याचा आपला वाहन बाजार,
आपल्या सगळ्याचा वाहन बाजार, आपला वाहन बाजार.
बाजार अपना वाहन बाजार.
तर अनवर भाऊ, नेक्स्ट गाडी कुठली राहणार?
नेक्स्ट गाडी आता तीस सोळा राहणार तुम्हाला.
तर अनवर भाऊ, मला एक विचारायचं होतं तुम्हाला. आता आपण जे नवीन शोरूम स्टार्ट स्टार्ट केलेलं आहे आपला वाहन बाजार नावाने,
संदीप भाऊ, हे कशासाठी केलं उघडले मी?
हम्म
हे फक्त गरिबीसाठी उघडलेलं आहे.
हम्म
त्याचं नाव बी ठेवलं मी स्वतःहून अपना वाहन बाजार.
हम्म
अपना वाहन बाजार म्हणजे गरिबीचा वाहन बाजार.
हम्म
हे कोणाचे करोडपती नाही, काही नाही, याच्यामध्ये काही नाही झालं.
हे आपल्या गरीब फॉलोअर्स व्ह्युअर्स साठी,
फॉलोअर ते जे मला फॉलोअर करते ना, तुम्हाला हे लाईक करते ना, त्यांच्यासाठी फक्त हे.
हम्म म्हणजे आपला बाजार समजूनच त्यांनी तो व्हिजिट करणं.
हां, आपला बाजार समजून यांना विजिट करावी.
हो,
ये तीस सोळा आली, एकोणीस वीसची गाडी संदीप भाऊ, ये जी साडेसतरा ऑफर आहे, ये बी कमी जास्त होऊन जाईल याच्यामध्ये बी. ये बी झिरो डाऊन पेमेंटवर भेटून जाईल.
काय साईज वगैरे?
वीस फुटी, वीस फुटी, तेरा टन,
वीस फुटी आहे. काय पेलोड आहे?
किती?
साडेबारा तेरा टन पास करते गाडी.
टायर वगैरे कसे भाऊ गाडी?
टायर चर पन्नास ते साठ टक्के टायर आहे त्याला. पेपर, इन्शुरन्स पूर्ण क्लिअर भेटेल.
हा, ही इकोमेंटच आहे की पण?
ये कोमेट तेरा टनवाली संदीप भाऊ, ये ये तो लाडाची महिना आहे सगळ्यात जास्त. एकोणीस पंधरा, एकोणीस पंधरा.
एकोणावीस.
बावीस फूट गाडी आहे, सहाशे साठ टायरा बटन आहे, इन्शुरन्स नवीन बटन, पासिंग चालू आहे. एकवीस लाख पन्नास हजार रुपये ऑफर आहे.
एकवीस लाख पन्नास हजार ऑफर आहे.
पन्नास हजार रुपये ऑफर आहे. फायर अगर आले कोणी तर एक लाख रुपये डाऊन पेमेंट यायला लागेल.
मिनिमम एक लाख रुपये घेऊन या.
मिनिमम एक लाख रुपये डाऊन पेमेंट.
भाऊ, टायर वगैरे चांगले?
टायर पूर्ण सहाशे सहा बटन आहे संदीप भाऊ तिला.
नेक्स्ट अनवर भाऊ.
नेक्स्ट ये आली पंधरा बारा चौदा सोळाची गाडी संदीप भाऊ.
काय सांगता?
याची ऑफर आहे घ्या अकरा लाख रुपये. हे बी तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवर भेटून जाईल. गरीब कमी जास्त.
अकरा लाख ऑफर आहे, दोन हजार सोळा मॉडेलची गाडी आहे.
सोळाची मॉडल आहे. गाडीचे टायर बी सत्तर ऐंशी टक्के टायर आहे. पेपर, इन्शुरन्स एक एक वर्षाचं आहे और हे तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवर भेटून जाईल. बावीस फुटी गाडी, बावीस फुटी और रनिंग गाडी आहे.
काय साईज? बावीस फुटे. आणि पेलोड वगैरे किती घेते?
साडे दहा.
साडे दहा टन.
हां, दहा टन तो पक्का आहे त्याला.
ओके, नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट आली आहे पंधरा बारा बावीसची गाडी संदीप भोई.
दोन हजार बावीस मॉडेल.
बावीस मॉडल आहे, टायरा सहाशे सहा बटन आहे, बावीस फुटी गाडी आहे. साडेसतरा लाख रुपये ऑफर आहे. हे बी तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवर भेटून जाईल. पूर्ण आता लोक मी व्हिडिओ बनवलो, फक्त डाऊन पेमेंट किती सांगितलं? पन्नास, कोणी गाडीला एक लाख, पण बाकीचे पूर्ण गाड्या झिरो डाऊन पेमेंट. कोणी असन मार्केटमध्ये तर ये माझी करून घ्या.
Zero down. हा, अख्ख्या मार्केटमध्ये असं कोणी नाही मित्रांनो की तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटमध्ये गाडी उपलब्ध करून देणार आहे. फक्त एकमेव अनवर भाऊ, जे अपना वाहन बाजारमधून तुमच्यासाठी गाड्या उपलब्ध करून देणार आहे.
हे फक्त गरिबीसाठी संदीप भाऊ.
बरोबर भाऊ.
हे आली तीस पंधरा, दहा साडेदहा टनवाली गाडी आहे संदीप भाऊ. वीस फुटी गाडी, याच्यामध्ये प्लेट आहे. याला बी सत्तर ऐंशी टक्के टायर आहे. पेपर, इन्शुरन्स पूर्ण क्लिअर भेटन. गाडीची ऑफर आहे साडे अठरा लाख रुपये. याच्यामध्ये बी कमी जास्त होऊन जाईल. हे बी तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवर भेटून जाईल.
Zero down payment.
Zero down पेमेंटवर शंभर किलोमीटर. संदीप भाऊ, ही बावीस फुटी गाडी संदीप भाऊ, शोरूम कंडिशन गाडी आहे.
बावीस फूट. काय पेलोड आहे?
साडे दहा टन आहे, फक्त सोळा हजार चाललेली गाडी आहे. सहाशे सहा टायरा कंपनीची, अजून स्टेपनी बी उघडली नाही याची.
पूर्ण ब्रँड न्यू ब्रँड गाडी.
पूर्ण ब्रँड न्यू ब्रँड आहे, अजून कंपनी सर्व्हिसिंग फ्री आहे गाडीची.
अच्छा,
गाडीची ऑफर एकवीस लाख पन्नास हजार रुपये. याच्यामध्ये बी कमी जास्त. याला तुम्हाला पन्नास ते एक लाख रुपये डाऊन पेमेंट लागन. लागले तर लागले, नाही तर झिरो.
झिरो मध्ये पण काढून देणार.
लावली ताकद तो झिरोमध्ये बी काढून देईन.
बावीस फूट पेलोड,
पेलोड साडे दहा टन आहे. स्टीमनी बी उघडली, स्टीमनी बी अजून कंपनीची याला.
न्यू ब्रँड गाडी, दोन हजार
न्यू ब्रँड गाडी आहे. चोवीसची गाडी संदीप भाऊ, चोवीस.
आणि सर्व्हिस अजून सुद्धा फ्री चालू आहे.
सर् सर्व्हिस फ्री आहे अजून तिची. तीस अठरा तेवीसची गाडी संदीप भाऊ आहे. सा बारा टनवाली गाडी आहे.
काय सांगता भाऊ?
गाडी बारा टन आहे, वीस फुटी गाडी आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. याला बी चार ऐंशी टक्के टायर आहे. याला बी पेपर, इन्शुरन्स नवीन भेटन. एकवीस लाख पन्नास हजार रुपये डाऊन <coughs> ऑफर याची. हे बी तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवर काढून देईन. लागले तर पैसे, अगर शंभर किलोमीटर पन्नास एक लाख रुपये लागले तर लागले.
तर अनवर भाऊ, आता नेक्स्ट विषय असा राहतो की बरेच जण व्हिडिओ वगैरे पाहून त्यांना वाटतं की मला झिरो डाऊन पेमेंटमध्ये गाडी वगैरे भेटून जाईल. ओके, ठीक आहे, पण त्यांना काय डॉक्युमेंट त्यांच्याकडे पाहिजे, सिबिल स्कोर किती पाहिजे?
संदीप भाऊ ऐकून घ्या, मी सांगतो त्यांना. ते गैन बरेच लोक व्हिडिओ पाहून झिरो डाऊन पेमेंट होईन का, हे होईन का, त्यांच्याकडे प्लस लायसन पाहिजे हेवी, डॉक्युमेंट सिव्हिल साडेसहाशेच्या वरती पाहिजे, सिव्हिल चांगला पाहिजे और गॅरंटेड पाहिजे.
हेवी लायसन्स एक गॅरंटी.
मग तुम्ही बघून घ्या, मी झिरो डाऊन पेमेंट करून देईन.
तर मित्रांनो, अनवर भाऊने एकदम क्लिअर केलेलं आहे की जर तुमच्याकडे हे जे डॉक्युमेंट्स वगैरे सगळं काही व्यवस्थित आहे, तुमचं सिबिल वगैरे व्यवस्थित आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करा. आता जेवढ्या काही गाड्या तुम्हाला हेवी कमर्शियलमध्ये दाखवण्यात आलेल्या आहे, ह्या गाड्या अनवर भाऊ तुमच्यासाठी लोनवरती उपलब्ध करून दे- देणार आहे. तर अनवर भाऊ, स्टॉक एकदम सुपर स्टॉक आहे आपल्याकडे, फुल भरलेला स्टॉक आहे.
अजून कमी आहे संदीप भाऊ, अजून भरपूर स्टॉक येणार आहे.
ही जागा भरणार आहे तुम्ही सगळं ना, पूर्ण पट्टा.
पूर्ण हे पट्टा
तर दोन एकर मध्ये अनवर भाऊचं शोरूम आहे मित्रांनो. हे सगळं काही फुल भरणार आहे. टोटल जे दिसतंय ना, हे सगळं जो स्पेस आहे तो पूर्ण गरीब लोक.
सगळा पेस हे गरिबीसाठी फक्त संदीप भाऊ. हे इतका पेस घेतला मी, इतका खर्च केला, कोण गेला हे गरिबीसाठी.
हम्म. तर अनवर भाऊ, मी काय म्हणतोय, आपला एक वेळ ऍड्रेस शेअर करा.
हे आपला हे जे ना औरंगाबाद संभाजीनगरमध्ये नगर रोड वालोजच्या पुढे एक किलोमीटरवर नगर रोडवर, हां नगर पुणे हायवे अपना वाहन बाजार राईट साईडला.
नगर पुणे हायवे
येते वेळेस औरंगाबादकडून और नगरकडून आले तो ले लेफ्ट साईडला आहे.
लेफ्ट साईडला हे समोरच बोर्ड सुद्धा लावलेलं आहे का,
समोर बोर्ड लागलेलं आहे सगळं. लोकेशन अगर नाही माहिती पडला तर मी लोकेशन टाकान फोन करायचा और बलजबरी फोन लावून स सतवायचं नाही.
परेशान करू नका. आणि मित्रांनो, परत एक तुम्हाला सांगायचं आहे की तुम्ही ज्या वेळेस येणार आहे तर व्हिडिओ तुम्ही कधी कधी महिनाभरानं पाहता, पंधरा दिवसानं पाहता, दिलेला जो नंबर आहे त्या त्याच्यावर एक वेळेस कन्फर्म करा फोन करून की अनवर भाऊ आम्ही येतोय, ही गाडी उपलब्ध आहे का.